राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावितांच्या नंदुरबार जिल्ह्यात दुर्गम, अतिदुर्गम भागात आरोग्य यंत्रणेच्या अनास्थेचे बळी गेल्याच्या घटना नवीन नाहीत. एका बाजूला गतिमान शासनाचा दावा केला जात असला तरी रुग्णवाहिका नादुरुस्त झाल्याने अक्कलकुवा तालुक्यात झालेला मातेचा मृत्यू शासनाच्या दाव्यावर आणि विकासाच्या थापांवर झणझणीत अंजन भरणार आहे. या घटनेमुळे मात्र आरोग्य यंत्रणेचे खरेखुरे वास्तव समोर आले असून प्रशासनाचे वाभाडे निघाले आहे. अतिदुर्गम भागातील पिंपळखुटा प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत असलेल्या बर्डी येथील गर्भवती मातेला मोलगी येथे नेत असताना अचानक रुग्णवाहिका नादुरुस्त झाली आणि मातेची नादुरुस्त रुग्णवाहिकेतच प्रसूती झाली. तिने गोंडस बाळाला जन्म दिला. त्याने या जगात पहिला श्वास घेतला आणि क्षणातच मातेची प्रकृती खालावली. तासभर रुग्णवाहिका सुरू न झाल्याने पर्यायी वाहनाने जिल्हा रुग्णालयात नेले असता तिने अखेरचा श्वास घेतला. क्षणभरापूर्वी जन्माला आलेलं निष्पाप गोंडस बाळ पोरकं झालं. काही दिवसांपूर्वी राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी धडगाव अक्कलकुवा भागात विविध विकास कामांच्या भूमिपूजनाप्रसंगी बारमाही रस्ते, वाडेपाडे जोडण्याच्या घोषणा केल्या आहेत. त्यातच आरोग्य यंत्रणेत कमालीची सुधारणा झाली असून नुकतेच खासदार डॉक्टर हिना गावित यांनी देखील मेडिकल हब उभे करण्याची घोषणा केली. असे असले तरी दुसऱ्या बाजूला मात्र वास्तव चित्र या घोषणा फोल ठरवणारे दिसून येत आहे. अक्कलकुवा तालुक्यातील अतिदुर्गम भागातील पिंपळखुटा प्राथमिक आरोग्य केंद्रात प्रसूतीसाठी बर्डी येथील गर्भवती माता कविता मगान राऊत, वय वर्ष 19, गेल्या असता त्यांना त्रास होत असल्याने पिंपळखुटा येथून मोलगी येथे नेण्यासाठी रुग्णवाहिका देण्यात आली. मात्र पिंपळखुटा ते मोलगी दरम्यान सुरगस जवळ संबंधित रुग्णवाहिका बंद पडली. तब्बल तासभर सुरू न झाल्याने मातेची रुग्णवाहिकेतच प्रसूती झाली. दरम्यान त्यांची प्रकृती खालावली, त्यामुळे मोलगी येथून दुसरी रुग्णवाहिका येईपर्यंत उशीर झाला. यानंतर पर्यायी रुग्णवाहिकेतून जिल्हा रुग्णालयात नेले असता मातेचा मृत्यू झाला. या घटनेनं पुन्हा एकदा आरोग्य यंत्रणेची अनास्था दिसून येत आहे.